आज दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी स्मित हॉस्पिटल स्वर्गीय स्मिता पद्मावार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माननीय डॉक्टर श्री अतुल पद्मावार सर, गायनोकॉलॉजिस्ट, यवतमाळ यांच्याकडून आज निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजन या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल स्मित हॉस्पिटल व माननीय गायनोकॉलॉजिस्ट डॉक्टर आदरणीय अतुल पद्मावार सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे. या ठिकाणी गायनोकॉलॉजिस्ट यवतमाळ स्पेशलिस्ट माननीय डॉक्टर अतुल पद्मावार यांच्याकडून बेघर बांधवांना या ठिकाणी वर्षभर दर महिन्याला भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. आज 21 तारीख आहे, 21 ऑगस्ट. दर महिना वर्षभर वर्षानुवर्ष चालत असलेली ही बेघर बांधवांची सेवा, निराधारांना मायेचा घास या ठिकाणी स्मित हॉस्पिटलकडून देण्यात येतो आहे. स्वर्गीय स्मिताताई पद्मावार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वाढदिवसानिमित्त वर्षभर आईच्या आठवणीमध्ये आदरणीय डॉक्टर अतुल पद्मावार, गायनोकॉलॉजिस्ट यवतमाळ यांच्याकडून बेघर प्रभूजन या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर अतुल पद्मावार सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी वर्षभर या बेघर प्रभूजींसाठी भोजन सेवाचा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. वर्षभर दर महिन्याला 21 तारखेला भोजन सेवा दिली जाते. स्मित हॉस्पिटल यवतमाळ यांच्याकडून वर्षभर भोजन सेवा दिली जात आहे. स्वर्गीय स्मिताताई पद्मावार यांच्या वाढदिवसानिमित्त वर्षभर भोजन सेवा या ठिकाणी निराधारांना दिली जात आहे आणि या ठिकाणी भोजनाचा आनंद घेताना बेघर प्रभूजी या ठिकाणी आपणास दिसते आहे. Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, समर्थवाडी, नगरपालिका शाळा क्रमांक 19, यवतमाळ. या ठिकाणी आपण पाहतो आहे Nandadip Foundation आज रोजी स्मित हॉस्पिटल यवतमाळ यांच्याकडून वर्षभर भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. त्याबद्दल स्मित हॉस्पिटलचे आदरणीय डॉक्टर अतुल पद्मावार सर, गायनोकॉलॉजिस्ट यवतमाळ यांच्याकडून यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. अरे येईल ताट दे, येईल ताट दे. या ठिकाणी स्वर्गीय स्मिताताई पद्मावार यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल स्मित हॉस्पिटल व स्मित हॉस्पिटलचे डॉक्टर आदरणीय डॉक्टर अतुल पद्मावार सरांचे मनापासून आभार, ज्यांनी या बेघर बांधवांसाठी वर्षभराची भोजनाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. वर्षभर 21 तारखेला एका दिवसाचं एका वेळेचं भोजन सेवा या ठिकाणी स्मित हॉस्पिटलकडून देण्यात येत आहे. आज 21 ऑगस्ट आहे. दर महिन्याला 21 तारखेला भोजन सेवा या ठिकाणी स्मित हॉस्पिटलकडून देण्यात येते. याबद्दल स्मित हॉस्पिटल यांचे मनापासून आभार. आदरणीय डॉक्टर अतुल पद्मावार सरांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.